अडीचशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला आणि आजच्या या मैदानामध्ये या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेतला. आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. एक दोन मिनिट सगळे थांबाव शांत. भव्य आणि दिव्य असं आजच्या मैदानातील निनाई केसरी दोन हजार चोवीस कोकरूडकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आणि आजच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी तास क्रमांक आठ नंबरची गाडी आई चिरादेवी प्रसन्न अक्षय पवार भाटवडे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी आज पळाली. आई चिलादेवी प्रसन्न अक्षय पवार भाटवडे या नावावरती नशीब आजमावलं. कुमारी कार्तिक पवार बांडेवाडी पुणे, भैयाडावर बांबवडे आणि भैयाडावर वागते गावकरांचा या ठिकाणी तेजा पळाला आणि त्याच्याबरोबर अरविंद माने पाचुंबरीकरांचा पक्षा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली तेजा आणि पक्षाची, ते आजच्या मैदानाचे आठ नंबरचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य असं मैदान निनाई केसरी दोन हजार चोवीस या ठिकाणी कोकरूडकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार नळली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न ओझर्डे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिर्लिंग प्रसन्न ओझर्डे, आशिष डवळे ओझर्डे, विनोद डवळे ओझर्डेकरांचा गावचा साज पळाला. हिरे आणि प्रधान, हिरे आणि प्रधान आजच्या मैदानाचे सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं निनाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलं कोकरूडकरांचं निनाई केसरी दोन हजार या ठिकाणी चोवीस संपन्न झालं. आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सात वर गाडी देवांश जंगम आरव कासार्डे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली देवान जंगम आरवरेकर कासार्डे, कासार्डेकरांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. बादल आणि पवनची गाडी, सुंदर गाडी आजच्या मैदानात सहा नंबरची मानकरी.
निनाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं निनाई केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर गाडी रवी ड्रायव्हर कामती या गाडीचा सहावा क्रमांकाला,
सुंदर अशी गाडी पळाली
पाचवा क्रमांकाला.
रवी ड्रायव्हर कामती या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली सरपंच अर्जुन पाटील.
आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर नोंदली गाडी रणवीर पाटील गोरक्ष प्रसन्न शिराळा रणवीर पाटील यांचा आदत किंग थैमा या गाडीचा पाचवा क्रमांकाला. बरोबर, दोन मिनिट निकाल तुम्हाला सांगू. हा,
सुंदर अशी गाडी पळाली रणवीर पाटील यांचा आदत किंग थैमान पळाला आणि त्याच्याबरोबर शिराळकरांचा मोन्या पळाला. ते आजच्या मैदानाचे पाच नंबरचे मानकरी.
सहाव्या सहाव्या सहाव्या
पाच लिहिले
इथं सहाव्या क्रमांक.
सात नाही हो, इकडे सात आहे, सहावा.
सुंदर असे या ठिकाणी निनायक केसरी भव्य दिव्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी आजच्या मैदानातील पाच नंबरचे मान पटकवला.
दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये पंचांनी या ठिकाणी निकाल घोषित केला. तास क्रमांक सहा वर गाडी आणि तास क्रमांक एक वर गाडी या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना घोषित केला आहे. तास क्रमांक सहा वर गाडी रणवीर पाटील गोरक्ष प्रसन्न शिराळा आणि तास क्रमांक एक वर गाडी रणजित बनसोडे बांबोडे या गाडीचा या ठिकाणी सामना घोषित केला चार आणि पाच साठी.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरून रणजित बनसोडे बांबोडे या नावावरती नशीब आजमावलं. अर्जुन पाटील सरपंच बागायवाडी बागायवाडीकरांचा चेतक पळाला आणि त्याच्याबरोबर डॉक्टर प्रतीक्षा यादव काले गोधन ग्रुप कालेकरांची बुलेट पळाली. सुंदर गाडी आजच्या मैदानाची चार आणि पाच नंबरची मानकरी.
आजच्या मैदानातील तीन नंबरचे मान पटकवला. आजच्या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वर गाडी रवी ड्रायव्हर क्रांती या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच वरून रवी ड्रायव्हर कामती कामतीकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर सरपंच अर्जुन पाटील बागायवाडी यांची नवीन खरेदी सुंदर पळाला. सुंदर सुंदरची गाडी सुंदर अशी आजच्या मैदानाची तीन नंबरची मानकरी ठरली.
निनाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलेलं निनाई केसरी दोन हजार चोवीस या ठिकाणी संपन्न होत असताना या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वर गाडी गुरु गोरक्षनाथ प्रसन्न शिराळा या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली गुरु गोरक्षनाथ प्रसन्न शिराळा पोपट दादा गायकवाड हिंद केसरी विलास नाना बत्तीस शिराळकरांचा घरचा साज पळाला. सर्जा आणि राजाची गाडी सुंदर अशी गाडी पळाली सर्जा आणि राजाची, ते आजच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी.
निनाई देवी यात्रेनिमित्त आयोजित केलं निनाई केसरी कोकणकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वर नवली गाडी कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल प्रमाण वाटेगाव या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक तीन वरून कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर अमोल पलवान वाटेगाव यांचा या ठिकाणी लक्ष्या पळाला आणि त्याच्याबरोबर अमरापूरकरांचा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात लक्ष्य आणि हरण्याची पळाली, एक नंबरचे मानकरी ठरले.
उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.